पती-पत्नीस मारहाण करून लाखाचा ऐवज लंपास. शेतातील घरात घुसून अज्ञात तिघांनी सोन्याच्या दागिन्यांसह रोकडवर डल्ला मारला. यामध्ये घरातील लोकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. यामध्ये एकाच्या पायावर, कमरेवर हातोड्याने मारहाण करून जखमी केले. यामध्ये 1,04,500 रुपयांचा मुद्देमाल अज्ञातांनी लुटून नेला. ही घटना दानोळीतील मास्तरमळा इथे असलेल्या शेती गट नंबर 1487 मधील घरात भर दुपारी घडली. याबाबत मारुती मल्हारी कारंडे, वयवर्ष 44, राहणार बिरदेव मंदिरजवळ दानोळी यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. दानोळी उरसाच्या तोंडावर चोरी झाल्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मारुती कारंडे हे मास्तरमळा येथील घरात कुटुंबासह राहतात. ते दुपारी नेहमीप्रमाणे घरात होते. त्यावेळी अज्ञात तिघांनी घरात जबरदस्तीने शिरून मारुती कारंडे यांच्यासह त्यांच्या पत्नी प्रतिभा कारंडे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर मारुती यांच्या पायावर, कमरेवर हातोड्याने मारहाण करत घरातील 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणिमंगळसूत्र 75,000 रुपये, 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातील वेल 20,000 रुपये, नाकातील सोन्याच्या मुगवट 500 रुपये, 15 ग्रॅम वजनाच्या पायातील 4 चांदीच्या जोडव्या 1,000 रुपये, 35 ग्रॅम वजनाचे पायातील चांदीचं पैंजण 2,000 तसेच 2,000 रुपयांची रोकड, याशिवाय ओप्पो कंपनीचा मोबाईल एक, सिम कार्ड 4,000 असा एकूण 1,04,500 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी पळवून नेला. हे सर्वजण अंगाने मजबूत होते. शिवाय ते 30 ते 35 वयोगटातील होते. 5.5 फूट उंचीचे असून सर्वांनी फुल हातोप्याचे शर्ट व पॅन्ट परिधान केले होते. सर्वांच्या डोक्यावर मध्यम केस होते तर पायात चप्पल घातले होते. तोंडाला काळ्या रंगाचं मास्क बांधलं होतं. हे अज्ञात आपापसात मराठी बोलत होते, असं फिर्यादीत म्हटलं आहे.